नमस्कार माता बंधू आणि भगिनींनो, मित्रांनो आणि भावांनो, तर vikas gavade या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. तर तुम्हाला आज दाखवतो आमच्या गावची नदी, पंचगंगा नदीचं दर्शन तुम्हाला करतो. तर व्हिडिओ पे लगे रहो. तर बघा, इथून आमच्या गल्लीतून आम्ही असं जायला चालू केलं आहे मित्रांनो. तर हे आमच्या गावचं ग्रामदैवत श्री काळभैरवनाथ मंदिर. तर मित्रांनो, या इकडे रस्ता जातोय तो शिरढोणला जातोय. इकडं कुरुंदवाड, शिरढोण, खिद्रापूर, नृसिंहवाडीला जाताना रस्ता आहे. आणि ही आमच्या गावची कन्या विद्या मंदिर नांदणी ही शाळा. बघा, इथं आता मोठी मोठी नारळाची झाडं आहेत. सगळं शेती विभाग चालू होतोय. शेतामध्ये इथं मोठं घराचं बांधकाम चालू आहे. वर बांधकामावर. आणि हा बघा आमच्या गावचा शेतीचा नजारा. सगळीकडे ऊसाची शेती आहे मित्रांनो. तर इथं आहे बघा आमच्या गावची स्मशानभूमी. प्रत्येक व्यक्तीला मरण झाल्यानंतर आमच्या इथं गावात स्मशानभूमीत आणून अग्नी दिला जातोय. आणि इथं बघा माणसाचा शेवट होतोय मित्रांनो. पैसेवाला असू दे, गरीब असू दे, श्रीमंत असू दे, रानमाळावाला असू दे, सगळ्यांचा शेवट इथं केला जातोय. तर ही आहे बघा पंचगंगा नदी. त्या बॅरेलजवळ बघा टिटवी आहे. तिथं बघा बगळं आहेत. ते बघा उडाला बघा, ती मासं नदीतली मासं खाण्यासाठी जमल्यात बघा तिथं. ही आहे आपली पंचगंगा नदी. आता पंचगंगा नदीच्या मित्रांनो आपण तिथं खाली घाटावर जाऊया. मग खालचं दर्शन पण खालनं पण सगळं दाखवतो. इथं बघा अशी मोठी मोठी गोरीला चिंचाची झाडं आहेत, बाबळीची झाडं आहेत. इथं बघा छोटंसं गणपती बाप्पांचं मंदिर आहे मित्रांनो. गणपती बाप्पा मोरया.
यो बघा घाट आहे आमच्या पंचगंगा नदीचा. तो बघा मोठा पक्षी उडा लागला मित्रांनो, दिसतोय बघा, खूप मोठा पक्षी आहे. हो, तो त्या तिथं बघा बगळं बसल्यात भरपूर. शांत असा नजारा आहे मित्रांनो इथं. पक्ष्यांच्या किलबिलाटाचा आवाज येतोय. शांत बगळं बसल्यात मित्रांनो. पाण्यात एखादा त्यासनी पोट भरायला मासा गावतोय काय याची वाट बघत. ह्यो आहे आमचा कुरुंदवाडला जोडणारा पंचगंगा नदीचा पूल. त्या तिकडं बघा असं जॅकवेल उभा राहिलेला आहे. झाडं सुद्धा आहेत, हिरवीगार झाडं आहेत. आणि ते झाडावर बघा कबूतर आहे. त्या तिथं दगडावर पांढरं बगळं बसल्यात, काळ्या रंगाचे पण पक्षी आहेत. एखादा मासा त्यांना पोट भरून खायला मिळतोय का बघण्यासाठी शांतपणे बसल्यात. मित्रांनो, इथं बघा दोन कबुतर जोडी आहे. मगापासनं भांडायला लागल्यात. काय त्यांच्यात वांद झालंय कुणास ठाऊक. आधी फडफड फडफड करून भांडायला लागल्यात. अहो, ते कबूतर कसं हे करायला लागले. ती पलीकडे बघा सगळी गलगाची शेती आहे, गलग आहे तिथं. आणि पाईपलाईन, शेतीला पाणी पुरवण्यासाठी जी पाईपलाईन केलेली असते त्या या पाईपा आहेत. इथनं असं 3-3, 4-4 किलोमीटरवर लांब पाईपलाईन गेलेले आहेत मित्रांनो. तिकडे टिटवी बघा, ट्विक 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 आरडायला लागल्या. इथं आमच्या दोस्ताला बघा दाखव, छोटासा शंख मिळालाय मित्रांनो, इथं शंख भेटलाय. तिकडे पलीकडे टिटवी ट्यू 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 करायल्या. तर ही जी नदी आहे मित्रांनो, पुढं जाऊन असं कुरुंदवाडच्या पुलाला मिळते, म्हणजे जरा कमी वाडीला भेटते. आणि तिथं कृष्णा नदी आणि या पंचगंगा नदीचा संगम होतोय.
त्या तिकडं बघा, एक टिटवी सारखी ट्यू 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 करायला लागल्या मगापासून. त्या तिथं बघा मित्रांनो, पाण्यात बदक आहेत. तेवढा आमचा कॅमेरा झूम होणार नाही, कारण साधा कॅमेरा आहे मित्रांनो, साधा मोबाईल आहे आपला. त्या तिथं पाण्यात बदक आहेत. तर ह्या इथं बघा, मोठं रस्त्याकडेला एक बाबळीचं मोठंच्या मोठं झाड आहे. ह्या झाडाखाली एक 5-10 मिनिटं बसूया मित्रांनो. तर मित्रांनो, इथं बघा, बाबळीच्या झाडाला किती डिंक जमा झाले. मित्रांनी डिंक काढला. हे बघा, असं झाडाला डिंक तयार होते मित्रांनो. हे बघा, असं हे डिंक, बाबळीच्या झाडाला डिंक तयार झाले. हे बघा मित्रांनो, असं आम्ही बारका असताना डिंक खात होतो, तर यानं बघा दात मजबूत होत्यात असं आमची आजी तेन सांगायची. तुम्ही केव्हा खाल्लाय का असं डिंक? दाताची चिकट होत्यात. तरी एक 9-10 मिनिटात झालं की. हा अशोकमा, ओ बन्ने, तिथे बघा आमचे मित्र आहेत, त्यांनी उसाला पाणी पाजाल्यात. इकडे आमचा अनेक मित्र आलं बघा. तिकडे JCB यायला लागलाय. तर मित्रांनो, नक्की व्हिडिओ पूर्ण बघा. डोळ्यावर ऊन पडायला लागलंय. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. छोटासा व्हिडिओ आहे. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.